आणि एक होती चिमणी. आणि कावळ्या दादाचं घर होतं शेणाचं आणि चिऊताईचं घर होतं मेणाचं. आणि मग लय मोठा पाऊस आला, लय मोठा पाऊस आला आणि कावळ्या दादाचं घर आहे ना त्या पावसामध्ये वाहून गेलं. आणि मग चिऊताईच्या घरी कावळे दादा गेला तर चिऊताई काय करत होती, तिच्या बाळाला आंघोळ घालत होती. मग कावळे दादा सारखं दार ठोकायला लागला, चिऊताई चिऊताई दार उघड. तर चिऊताई बाळाला आंघोळ घालत होती, मग ती काय दार उघडायला जातच नव्हती. मग ती आतून सारखी बोलत होती, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते. परत कावळे दादा थांबला थांबला आणि परत दार ठोकायला लागला, चिऊताई चिऊताई दार उघड. मग चिऊताई बोलते, थांब माझ्या बाळाला अंग पुसते. परत कावळे दादा दार ठोकायला लागला. असं सारखं कावळे दादा दार ठोकत होता आणि चिऊताई काय बाळाचं झाल्याशिवाय चिऊताईने दार उघडलंच नाही. मग तिने बाळाला आंघोळ घातली, बाळाचं अंग पुसलं, बाळाला कपडे घातले, बाळाला पावडर लावली, बाळाला टिकली लावली आणि मग तिने जाऊन कावळे दादाचं दार उघडलं, म्हणजे तिचं दार उघडलं. मग कावळे दादाला विचारलं, का रे बाबा तू इथे आला? तर कावळे दादा बोलला, ऐकते ना तू? हा ऐकते ना? हा हा. मग कावळे दादा बोलला, माझं घर ना पावसामध्ये वाहूनच गेलं, कारण त्याचं घर होतं काड्याकुड्यांचं आणि चिऊताईचं घर होतं शेणामातीचं. नाही, कावळ्याचं घर होतं शेणामातीचं आणि चिऊताईचं घर होतं मेणाचं. मग ती कावळे दादाला बोलते, बरं तुझं घर होईपर्यंत तू माझ्या घरामध्ये राहा. मग कावळे दादा तिथं जाऊन राहतो. मग अशी गोष्ट विहा तुला आवडली का? नाही आवडली. बरं. मग नंतर कोण आला? प्रियांश दादा. मग प्रियांश दादा ते आपल्या खाली बिल्डिंगच्या भुबू कसे भुंकतात, काय करतात, भू भू कसे करतात, कसे करतात, कसे करतात सांग ना. मग प्रियांश दादा येतो आणि काठी घेऊन त्या बुबूला मारायला जातो. यू वारा बघ किती येतोय, कसा वारा आवाज करतोय, कसा करतो आवाज वारा, करून दाखव. असं नाही, तुला आज मूडच नाही वाटतं. असं नाही, तो बुबूचा आवाज आहे. वारा कसा आवाज करतो? बरं. मग नंतर मग परिदीदीला चिवताई बोलवते. कोण बोलवते? विया. परिदीदी पिरी परिदीदी तू लवकर लवकर ये, मला गार्डनला घेऊन जा. आणि प्रियांश दादा पण येणार आहे. मग प्रियांश दादा काय करणार आहे, काठी घेणार आहे आणि सगळ्या बुबूला मारणार आहे, कारण का बुबू तिथं रस्त्यात बसतो आणि वियाला कसं करतो, ब ब असं करतो, म्हणून मग सगळ्याला मारणार आहे प्रियांश दादा. आणि मग आपण आता मानू आत्याकडे जाऊया का? बरं नाही जायचं. आणि कमल आईकडे जाऊया का? तिथे पण नाही. मग भक्ती आत्याकडे जाऊया का? नाही. मग नितू आत्याकडे जाऊया, नितू आत्याकडे, आपल्या नितू आत्याकडे जाऊया का ग?
चला चला, कपडे घालायचे. बर, मग पल्लू आत्याकडे जाऊया? नाही. बर, मग मग प्रीती आत्याकडे जाऊया? नाही, कुठेच नाही. बरं, भाती खायची का? नाही, काहीच नाही. मग आता पप्पाची आपण वाट बघूया आणि मम्माची वाट बघूया. तोपर्यंत नवीन नवीन कपडे घालूया. मग व्यू, तुला कावळ्याची गोष्ट आवडली? हा, मग इथे ना खिडकीवर ना व्यू एक मुंगी आलेली आहे का. मग ती मुंगी, ते बघ बुबू कशा भुकतोय. बोलूया प्रियांश दादाला. कशा करतो बुबू? बुबू कशा करत होता आता? हा, मग ती मुंगी अशी अशी खिडकीवरून आली, अशी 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 आली आणि व्ह्यूच्या कानातच गेली आणि व्ह्यूच्या कानाला अशी चावली. मग कशी व्ह्यू रडत होती. E E E E कशी लढली ग व्ह्यू माझी सकाळी, कशी लढली. आणि आता अंड कुणी खाल्लं? कुणी खाल्लं अंड सगळं? विहाने खाल्लं का? आईने अंड खाल्लं? आता आईकडे पिन आहे का? नाही. आता आईकडे मोबाईल पण नसणार आहे, आईकडे पिन नसणार आहे. मग माझी विहा आहे ना सगळा भात खाणार, सगळं अंड खाणार, सगळं खाऊ खाणार. मग मम्मा काय आणते विहाला? लॉलीपॉप. काका काय आणतं विहाला? जेम्सची गोळी. आणि पप्पा काय आणतं विहाला? इडली. असं सगळं खाऊ विहा खाणार का. आणि मग विहा माझी मजा करणार. आता जरा डोळे बंद करून झोपणार का? चला, आता माझा व्यू शहाणा झाला आणि आता आम्ही झोपतो हा का. चालेल, आता आम्ही झोपतो. सगळ्यांनी तुम्ही.